हिंगनघाट तहसील के चानकी गांव में यशोदा नदी में आई बाढ़ के कारण फंसे 4 मजदूरों को जिला पुलिस व आपत्ति व्यवस्थापन विभाग ने सुरक्षित बाहर निकाल लिया। अलीपुर के पीएसआई अश्विन कुमार खेडीकर ने फोन कॉल पर जानकारी दी। आइए जानते हैं उन्होंने क्या बोला।
हा बोला. हा सर, काय सांगणार सर?
PSI Khedikar.
सर काय सांगणार वास्तुस्थिती चाणकीची, काय सांगणार तुम्ही सर?
चाणकी या गावाच्या जे अप्रोचिंग रोड आहेत ते पुरा त्यांच्यामध्ये पूर आल्यामुळे ते रस्ते बंद झाले.
हा हा
ते त्या गावामध्ये रोडचे काम करणारे 4 मजूर होते मध्य प्रदेशातील, ते त्या पुरामध्ये अडकले होते. त्यांना जिल्हा पोलीस आपत्ती दल यांच्या मार्फतीनं आणि स्थानिक पोलीस आणि स्थानिक लोकांच्या मदतीनं आपण पुराबाहेर त्यांना बाहेर काढलो. सुखरूपरित्या बाहेर काढून त्यांना मौजा कानका इथे सोडलो आपण.
ओके सर, thank.
आता हळूहळू पूर कमी होत आहे.
हा
एवढंच झालं.
ठीक आहे सर, thank you sir.